नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 19 जानेवारी 2019 रोजी शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली VC म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्स पार पडली आणि या व्हिडिओ कॉन्फरन्सची डिटेल माहिती संपूर्ण व विस्तृत सारांश या ठिकाणी सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी घडून आल्या की जे येणाऱ्या शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून खूप खूप अत्यंत महत्त्वाचे आहेत. बऱ्याच जणांचं म्हणणं असं होतं की ही VC ही शेवटची VC असेल आणि नंतर जाहिरात येईल, पण मित्रांनो तसं नाही झालं. आज नेमकं काय झालं तर पहा, आजच्या VCमधील ठळक मुद्दे व उपशिक्षणाधिकारी यांनी दिलेली माहिती आहे. पहा, 30 जानेवारीपर्यंत बिंदू नामावली पूर्ण करून पवित्र पोर्टलवर रिक्त पदे अपलोड करण्याच्या सक्त सूचना. शिक्षण आयुक्तांनी या ठिकाणी 30 जानेवारीपर्यंत बिंदू नामावली पूर्ण करायला म्हणजे आणखी मुदतवाढ दिलेली आहे. काही जणांची बिंदू नामावली काही शाळांची झाली नव्हती तर त्यांना 30 तारखेपर्यंत 30 जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्या तारखेपर्यंत त्यांनी आपापल्या संस्थेची शाळेची बिंदू नामावली पूर्ण करायची आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहिरात येईल. तारीख फिक्स नाही मित्रांनो, साधारणतः असं सांगलं जात आहे की 5 फेब्रुवारी किंवा 7 फेब्रुवारीला जाहिरात येऊ शकते, पण फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः शिक्षक भरतीची जाहिरात येईल. त्यानंतर शिक्षक भरतीमध्ये 10% सवर्ण आरक्षण लागू राहील, त्यासाठी वेगळी बिंदू नामावली तयार करण्याची आवश्यकता पडणार नाही. बिंदू नामावली अगोदरच पूर्ण केलेली असल्यामुळे त्यामध्ये बदल करायला वेळ लागणार नाही, त्यासाठी एक दिवस पुरेसा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो जे प्रश्न जास्त उद्भवत होता म्हणजे 10% रिझर्वेशनचा, आता असं वाटायचं बऱ्याच जणांना, ज्याप्रमाणे SCBC Maratha आरक्षण लागू झालं, पुन्हा नवीन बिंदू नामावली तयार करावी लागली, त्याचप्रमाणे ह्या 10% आरक्षणाला सुद्धा नवीन बिंदू नामावली तयार करावी लागते काय असं बऱ्याच जणांना वाटायचं, पण तसं काही नाही. ऑलरेडी बिंदू नामावली तयार केलेली आहे आणि त्यामध्ये फक्त मित्रांनो एका दिवसात चेंजेस करता येतात ह्या 10% आरक्षणानुसार. तशी माहिती सर्वांजवळ उपलब्ध आहे, त्यामुळे पुन्हा मुदतवाढ बिंदू नामावलीसाठी त्या 10% आरक्षणासाठी देण्याची या ठिकाणी गरज नाही. पुढची VC 29 जानेवारी रोजी होणार आहे आणि प्रशासकीय स्तरावर सर्व काम सध्या जोमाने सुरू आहेत. शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून जी काही कामं आहेत म्हणजे ते मागासवर्ग आयोगाकडे रोस्टर जाणं, त्याची तपासणी करणं, बिंदू नामावली तयार करणं याची कामं खूप वेगाने चालू आहेत. जाहिराती येण्यापूर्वी बदलीचा तिसरा टप्पा पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे आता बदलीचा तिसरा टप्पा, शेवटचा जो टप्पा चालू आहे तो जिल्हा अंतर्गत किंवा जिल्हा बदलीचा असेल तो चालू आहे आणि त्यामुळे रिक्त पदांच्या संख्येमध्ये आणखी वाढ होऊ शकते, त्याचा पण भरतीवर काही परिणाम होणार नाही. त्यानंतर मित्रांनो जाहिरात येण्यापूर्वी बदलीचा तिसरा टप्पा पूर्ण करण्यात येणार आहे, आपल्याला माहिती आहे. त्यानंतर सर्व गोष्टींची पूर्तता करण्यासाठी 8 दिवस पुरेसे दिले जाणार आहेत. म्हणजे जाहिरात मुलाखत ज्या वेळेस बदली वगैरे होईल, जाहिरात येईल, जाहिरात आल्यानंतर पसंतीक्रम वगैरे सगळ्या गोष्टी निवडायला. ज्या मुलांचा फॉर्ममध्ये अडचणी आहेत त्यांना विभाग स्तरावर दुरुस्तीची संधी 21 जानेवारीपासून आहे. मी थोड्या वेळापूर्वीच अपडेट दिलं की आपल्या विभागस्तरीय शिक्षण उपसंचालक या कार्यालयातून तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन जे काही अपडेट करायचं आहे, पवित्र पोर्टलला काही दुरुस्ती करायची असेल ती करू शकता. आपली शिक्षक भरती कोणत्याही प्रकारचे चॉकलेट किंवा गाजर नसून भरती ही आचारसंहितेपूर्वी 100% पूर्ण होणार आहे. भरती आचारसंहितेपूर्वी करण्याचे स्पष्ट आदेश आहेत. भरती प्रक्रिया पूर्वीच सुरू झालेली असल्याने आचारसंहितेमध्ये अडकणार नाही. कारण मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा, आचारसंहितेत गोष्टी कोणत्या अडकतात, ज्या गोष्टीचा निर्णय आचारसंहितेच्या काळामध्ये घेतलेला असतो, पण या ठिकाणी या गोष्टीचा निर्णय हा आचारसंहितेच्या अगोदरच घेतलेला आहे, त्यामुळे आचारसंहितेचा आणि याचा काही संबंध येणार नाही. तर एकंदरीत आजच्या भरतीचा सारांश असाच आहे मित्रांनो की भरतीची जाहिरात ही फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 5 किंवा 7 तारखेला येईल. पुढची व्हिडिओ कॉन्फरन्स ही 29 जानेवारीला आहे आणि 30 जानेवारीपर्यंत बिंदू नामावलीची भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर इतकं आजचं हे व्हिडिओ कॉन्फरन्स होती मित्रांनो. आशा होती सर्वांना की आज काहीतरी शेवटची व्हिडिओ कॉन्फरन्स होईल आणि पुढे 22 तारखेला जाहिरात येईल, पण थोडं आणखी पुन्हा मित्रांनो हे जरा लांबलं प्रकरण शिक्षक भरतीचं. याबद्दल आपली मतं, प्रश्न, शंका प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.